हाय सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आता जण सगळेजण उठवले, त्यांना पांघरून वगैरे उचलले. तर आत्ता वाजले साडेनऊ. तर नाश्ता करायची तयारी चालली. तर मस्त सकाळ सकाळ टी व्हीवर गाणे लावले छानपैकी, म्हणजे छान वाटतं सकाळ सकाळ गाणे म्हटलं ना छान वाटतं. तर गाणे वगैरे लावले, देवाचे लावते, कधी पिक्चरमधले लावते, कधी मराठी लावते, जे पाहिजे ते लावते. इकडे मॅडमचा चाललंय सकाळ सकाळ अभ्यास. आणि पाऊस येतोय, आज पाऊस येत होता मुंबईला. तर जाऊ द्या आता पावसात. तर आता प्रिशा तर मी प्रिशाची सोय लावली होती आमच्या शेजारचे आहेत त्यांच्या इथं की थांबत जाईल म्हणून, पण त्या मॅडम काही थांबतच नाही म्हणून मला त्याला घेऊन जावं लागतं. आणि इथं बघ लगेच असं म्हाताऱ्यासारखेच केस दिसायला लागतात, पण मी म्हाताऱ्यासारखे केस नाही दिसत बरं का माझे, पण असं चपटं वळण इथे गेले म्हाताऱ्याचंच लुक दिसतंय. असं जाऊ द्या, आता वय झाले आपलं, म्हाताऱ्याच झालोय आपण. तर चपात्या करायच्या, पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि आता करते चपात्या. आणि आता पटकन शाळेत सोडवायला पण जायचं आहे प्रांजलला, सोमवार आजचा वार सोमवार. तर चला करते पटकन. तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती गोष्ट मी म्हणजे दोन महिन्यापासून लपवून ठेवली होती, पण तिचं उ उघडकीस झालं आहे सगळ्या काही गोष्टी. कसं काय झाल्या, कशा झाल्या मला माहीत नाही. म्हणजे मी ख म्हणजे मला सांगितलंच होतं आपण नको सांगायला, पण ते कळलं. पण आता कळलं तर आता काही करू शकत नाही, आता आपण याचं काही नाही होऊ शकत. पण पण ते कसं होतं, अचानक लय दिवसानंतर कळल्यानंतर मग काय होतं, चुकी माझी दिसती, पण चुकी माझी नाही आहे, पण चुकी नाहीच आहे. त्यावेळेस सगळं काही संबंध वगैरे होते. तर चला, पण ते आपण सांगण्यात आणि नंतर करण्यात खूप फरक असतो. सांगितल्यावर कसं असतं वेगळं पडतं आणि दुसरीकडून कळाल्यावर तर जरा वेगळा प्रभाव पडतो आपल्यावर आणि आपल्या वि जीवनावरती. तर असं काय आहे तुम्हाला मी सांगतेच, आधी पटपट स्वयंपाक करून घेते, मग मी तुम्हाला इम्पॉर्टंट नोटीस आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्हाला पण आश्चर्य वाटेल. म्हणजे तुम्ही जे रुपाली तू कसं काय एवढं सर्व लपवलं, तर जाऊ द्या, सांगा ना तुम्हाला, मी आवरून घेते पटापटा, मग मी तुम्हाला सांगते काय ते. आवर प्रांजल पटकन नाश्ता कर. उठली ना बघा अशी लोळत बसती, कवर लोळत बसत. तर चला उठवते यांना, नाश्ता वगैरे देते, मग भेटूच आपण, मी बोलते या विषयावरती. आत्ताच आले प्रांजलला शाळेतून सोडवून आणि पाऊस येत होता तर बसले आत्ताच आले, थोड्या वेळ लोळे म्हटलं उर्वरित व्हिडिओ काढावा. आणि बघा हे हेडफोन आहे ना मोबाईलसोबत भेटले बरं का मला, असं मी कधी घालतच नव्हते हेडफोन, म्हणजे ते वायरिंगचंच, म्हणजे हेडफोन तर मी शक्यतो लावतच नाही, कारण कसं हेडफोन लावलं तशी सवय लागती, डोकं दुखतं आणि आवाज. आता लहान मुलं आहेत म्हटल्यावर आपण जर हेडफोन लावून गाणेच ऐकत बसलो तर आपल्याला पाठीमागं लहान मुलांचं काय चाललंय काय कळणारच नाही, आणि प्लस गाड्यांचा आवाज पण कळणार नाही.
पण आता हे मोबाईल सोबत आले तेव्हापासून माझी नुसती शायनिंग चालली. <laughs> घालते ताई घालायचे बरं का हे हेडफोन. ताई कंपल्सरी ताईंकडे हे हेडफोन असते. ताईंचं कधी बघा गळ्यात मंगलसूत्रासारखं आहेच. मी त्यांना म्हणत असे तुमचं दुसरं आहे मंगलसूत्र आहे. आणि त्यांचं लय भारी असायचं बरं का. ते काय काय करायच्या, काम करायला काम करायच्या वेळेस मला फोन करायच्या आणि मस्त हेडफोन लावून कवर अशा गप्पा करत बसायच्या. आणि मी माझा आहेच कानाला असा मोबाईल घेऊन, मी म्हणजे मान दुखते तरी ताईंचं मान कसं ना, मग म्हणायचे मी हेडफोन लावले अगं. म्हटलं असं आहे का, अशा जुगलबंदी करायच्या. मग तेव्हापासून आता मोबाईलसोबत आले तर आता मी पण आता हे करायला लागले, वापरायला लागले. पण छान वाटतं. मी एकदम सायलेंटवर एकच लावते हेडफोन, जेणेकरून मला आवाज पण आला पाहिजे गाड्यांचा. आणि कसं प्रिशाला घेऊन जाते ना मी शाळेत सोडवायला, असं तिला कडेवर घेऊन असं हेडफोन लावले की लगेच फोन आलेला पण कळतो. तर भारी वाटते. मोबाईल सोड एवढा मागाचा मोबाईल घेतला म्हटलं हे हेडफोन देणं त्यांना साहजिकच आहे. तर चला व्हिडिओच्या मेन मुद्द्यावर येऊया. पण मला एक गोष्ट तुम्हाला आधी सांगते, येते मी. मला ना आता इथून अशी इथं पिंपल चालतीच माहिती, पण इथून ॲब्रूच्या इथून का कुठंतरी इथं एवढ्या एवढ्या जागेत ना आतमधून पिंपल्स आले. आतमधून म्हणजे दिसत तर नाही अशी, पण आतमधून आली एवढं, म्हणजे ती आतमधून एवढी दुखते ना, लय पेन होतंय मला इथून एवढं हे भाग आहे ना असं लय दुखतोय. आणि प्लस इथून एवढं इथं इथून असं कनेक्ट एवढं दुखतंय. ती खाली वाकली की एवढी दुखती ना, आणि त्याच्यामुळे माझ्या डोळ्याला पण त्रास व्हायला लागलाय आता एवढं प्रचंड. इथंच इथंच एवढ्या भागात आतून आली, आतून कशी आली काय माहीत नाही, पण आता दुखती. म्हणजे ती शुक्रवारपासून मी जसं ताईंकडे गेले तेव्हापासून ताईंना म्हटलं अहो माझं ना खाली वाकली की डोकं दुखतं, इथं कुठेतरी पिंपल्स आले. तर चला आता मेन मुद्द्यावर येऊया, तर असं विषय लय वाढत जातो. तर झालं असं, तर मी ही गोष्ट कोणालाच नव्हती सांगितली बरं का, की प्रीती प्रीती नगरला आली होती. आ हा खा.
ह्याच्यात अजून टिपे.
प्रीती नगरला आली होती. खूप दिवस झालं म्हणजे त्या गोष्टीला मी जेव्हा नगरला होते आणि नुकतेच बघा तिने तिच्या आत्याचा व्हिडिओ म्हणजे आत्याचा बड्डे होता त्यावेळेस ती बघा आली होती पुण्याहून. तिचा पेपर संपला आणि बड्डेला ती आली होती आणि तिथून ती नगरला आली होती. तर मी हे लपवलं होतं, ती पण म्हटली कुणाला सांगू नका, म्हणजे मी आली आहे नगरला. आणि कारण त्यावेळेस चाललं होतं म्हणजे तुम्हाला माहिती त्यावेळेस एकदम नाजूक विषय होता. आणि नाजूक विषय पण म्हणताना म्हणजे त्यावेळेस तिचे एक्झामच चालू होते. तर ती आली होती घरी नगरला आणि असं झालं की आता ती आली, आम्ही एवढे दिवस झाला आता मी नगरला इथं बघा, मे महिना आता चाललाय, जुलै महिना, तर दीड महिना झाले. दीड नाही किती ग, हा दीड महिन्याच म्हणता येईल. आता मेची स मेची तारीख, जून गेला, आता जुलै, तर किती महिने मी नाही हिशोब करत बस आता. बरं जाऊ द्या. मी जेव्हा नगरला होते ना तेव्हा तिच्या आत्याचा बघा बड्डे, तेव्हा तिचे पेपर संपले होते बावीस का तेवीस तारखे, त्या त्या दरम्यान ती आली होती नगरला. म्हणजे आता झालं असं की आम्ही बोललो की आपण नाही सांगायचं आली ते नगरला वगैरे काय, पण झालं असं की शुक्रवारच्या दिवशी मला फोन आला आईंचा की रुपाली प्रीती नगरला आली होती का, मी तुमचे फोटो पाहिले म्हटले, मोबाईलमध्ये फोटो पाहिले. आता कुणी पाहिले, मा माझ्या मोबाईलमध्ये पाहिले का त्यांना कुठून कसं कळालं हे मला अजिबात माहिती नाही. की फोटो पाहिले फक्त, बोलले तुझे तुझ्या वहिनीसोबत पण तिचे फोटो आहेत असं तसं बोलले मला. आणि आहेत फोटो माझ्या मोबाईलमध्ये अजून पण फोटो आहेत, काही मी काही डिलीट वगैरे, मला जर सगळ्याच गोष्टीला डिलीट केली असते नाही तर मी फोटोच नसते काढले. तिच्या मोबाईलमध्ये कुणी फोटो पाहिले का माझ्या मोबाईलमध्ये पाहिले हे मला माहीत नाही, कारण माझ्या मोबाईलला पासवर्ड नाही, तिच्या मोबाईलला माहीत नाही पासवर्ड आहे का नाही, पण माझ्या मोबाईलला पासवर्ड नाही, कारण पुरी बघते मोबाईल माझा, म्हणून मी पासवर्ड ठेवला नाही, कारण ते काही दाबले की तो मोबाईल लॉक होऊन जातो, म्हणून माझ्या मोबाईलला पासवर्ड नाही. पण मला तेच कळना कसं काय हे झालं. आता मी शुक्रवारी मला आईचा फोन आला होता, तर त्याच्यावर मी नाही एवढे दिवस पण व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलं नाही कसं काय कशामुळं. आणि मग म्हटलं हे व्हिडिओ म्हणजे सांग, कारण तिचं आणि माझं पण आता कॉन्टॅक्ट नाही आहे. आणि त्याच्यामुळं मग ती आली होती नगरला, पण मी हे गोष्ट लपवली होती घरच्यांपासून सगळ्यांपासून. पण ते कळलं कसं मला हे माहितीच नाही, खरं नाही कळलं मला. त्या दिवशी त्यांचा फोन आला होता आणि त्यांचा आधी ताईं ताईंनं सांगितलं आदल्या दिवशी, पण नंतर दुसऱ्या दिवशी मी तावा ताईंकडे गेलते ना, तावा ताईंच्या समोरच फोन आलता की प्रीतीनगरला आलती का, कशाला आलती, कमवून आलती, लय प्रश्न विचारले, लय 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 लय. आणि हे अनएक्सेप्ट म्हणजे कुणालाच माहिती नाही की प्रीतीनगरला येणार होती आली, हे फक्त प्रीतीच्या आणि माझ्यामध्येच होतं. पण का आलती, कशासाठी आलती ते पण सांगणार मी, कारण नको आपल्या आपण इकडून हे पाहिजे की आपण खोटं नको पडायला की कशासाठी आली होती काय आलती. आणि प्रीती बोलली होती की तुम्हाला म्हणजे तुम्हाला घरचे प्रश्न विचारतील म्हणून ती बोलली होती नका सांगू म्हणून, पण मी सांगणार आहे, कारण कसं आपल्यावर परत नको काही यायला. जसं की ताईंची वर आलतं, आता ताईने त्या दिवशी व्हिडिओ पोस्ट केलाय की सगळे नातेवाईक <laughs> म्हणायला लागले तिची त्या दोघींचे भांडण झालते म्हणूनच असं. मग त्याच्यामुळं खरं तर म्हणजे हे नाही का सगळं आम्ही सिक्रेट ठेवलं होतं की नको सांगायला. तर जाऊ दे, आता समजलं. आता ह्या कशा गोष्टी असतात, आपण म्हटलं ना किती लपवायच्या, पण त्या समोर म्हणजे कसं काय कुठून कशा कळतात माहीत नाही. आणि हे पण असं कसं कळलं, अचानक आईने मला बोलल्या. आई मला म्हणजे दुपारचा फोन करत असतात, पोरीला सोडवलं का वगैरे असं तसं. त्यांनी मला अचानक विचारलं प्रीती आली होती? मी म्हटलं हो आलती, मी खोटं नाही बोलले की नाही आली वगैरे. तर आलती आणि येऊन गेली म्हटलं, हा आलती म्हटलं. तर असं झालं ते गोष्टी. आता ती कशासाठी आलती काय नाही मी सांगेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला आत्यासाठी एवढंच आहे. आणि म्हणजे कसं असतं ना, वातावरण कसं चाललं आणि त्यात आपण असं हे केलं की घरच्यांना सांगितलं नाही. आई बोलली तुम्हाला का नाही सांगितलं वगैरे नाही का, तर त्यावेळेस मी नव्हतं सांगितलं. तर जाऊ द्या, झालेल्या गोष्टी कशाला रिपीट करायच्या, बरोबर आहे का नाही. तर जाऊ द्या, ही गोष्ट होती मी लपवली होती घरच्यांपासून सगळ्यांपासून, आणि ती त्या दिवशी उघडकीस आलेली आहे. विलाज नाही, कसं काय कुठून कळलं ते मला माहीत नाही. पण तर तिचा तर कॉन्टॅक्ट नंबरच नाही, कॉन्टॅक्ट पण नाही करू शकत. इंस्टाग्रामवर आहे, इंस्टाग्रामवर करते व्हिडिओ वगैरे पोस्ट. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला सांगेल की कशासाठी आलती वगैरे. चलो बाय बाय.